Anant Vichar Newsमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरास आकर्षक असा पालखी सोहळा पुण्याचे चव्हाण यांनी सेवाभावी तत्वावर केला असल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज तोत्री यांनी दिली आहे.
पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ. दुःखी संसाराची तोडून गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने. गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने. पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते. आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते. पाहुनी घे सारे.